स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो तुमचं आपल्या @MathsPandhari या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आज या व्हिडिओमध्ये हे एक्झाम्पल डायरेक्ट सोडवायला सुरुवात करणार आहोत. डायरेक्ट का सोडवणार आहोत तर यापूर्वीचे व्हिडिओज तुम्ही नक्की पाहिलेले असेल, मला पूर्ण खात्री आहे, सगळेचे सगळे व्हिडिओज. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असाल तर मी नक्की तुम्हाला सांगेल की पहिल्या व्हिडिओपासून तर शेवटच्या व्हिडिओपर्यंत, म्हणजे आतापर्यंत पाण्याची टाकी आणि नळ यावर जेवढे व्हिडिओज झालेले आहेत, मला असं वाटतं या चौथा व्हिडिओ असावा, तर ते व्हिडिओज तुम्ही पूर्ण पहा, म्हणजे इथे तुम्हाला डायरेक्ट असे एक्झाम्पल सोडवता येते. चॅनल ओपन करायचा, प्लेलिस्टवर जायचं, पाण्याची टाकी आणि नळ ही या नावाची प्लेलिस्ट आहे ती ओपन करा, म्हणजे पहिल्यापासून सगळे व्हिडिओज भाग 1, भाग 2, भाग 3 असे तुम्हाला पाहता येतील. तर चला पाहता मी डायरेक्ट कसं मांडणार आहे. आधी आपण उदाहरण वाचूया, म्हणजे तुमच्या टाईप लक्षात येईल एक्झाम्पलचा काय आहे. एक पाण्याची रिकामी टाकी आहे, एका नळाने 6 तासांत भरते. पहिला नळ 6 तासात टाकी भरतो, दुसऱ्या नळाने ती भरलेली टाकी 4 तासात रिकामी होते. फक्त 4च तासात दुसऱ्या नळाने रिकामी होते. म्हणजे याचा अर्थ हा उघड झाला की दुसरा नळ मोठा आहे, कारण तो फक्त 4 तासात टाकी रिकामी करतोय एकटा, आणि याला भरायला मात्र 6 तास लागतात, म्हणजे हा छोटा आहे, भरणारा नळ छोटा आहे. हे आपल्याला कळलं पाहिजे लहान मोठेपणा म्हणजे कशातून काय वजा करता येईल हे आपल्या लक्षात येतं. पहा, ज्या अर्थी टाकीतून पाणी रिकामं म्हणजे बाहेर काढणारा नळ मोठा आहे त्या अर्थी टाकी भरणारच नाही, टाकी रिकामीच होणार आहे, हे लक्षात घ्यायचे. आणि म्हणून आपल्याला प्रश्नामध्ये विचारले पहा, जर दोन्ही नळ एकाच वेळेला चालू केले तर भरलेली टाकी किती वेळात रिकामी होईल? मी तुम्हाला सांगितलं टाकी भरणारच नाही. का नाही भरणार? टाकीत पाणी भरणारा नळच छोटा आहे आणि टाकीतून पाणी बाहेर काढणारा नळ मात्र मोठा आहे, तेव्हा टाकी रिकामी होणार आहे दोन्ही नळ एकाच वेळेला चालू केले तर, बरोबर आहे. आता टाकी भरलेली, चला आपण सुरुवात करूया. आधी आपण एका तासाशी निगडीत व्हॅल्यू काढत असतो. तर चला पहिला नळ, पहिल्या नळाची कॅपॅसिटी आपल्याला माहिती आहे 6 तासांची आहे, म्हणजे एका तासामध्ये तो टाकीचा 1/6 भाग टाकीचा तो भरणार आहे. चला दुसऱ्या नळाकडे जाऊया. दुसऱ्या नळाची कॅपॅसिटी 4 आहे, दुसरा नळ एका तासामध्ये 1/4 भाग टाकीचा रिकामा करणार आहे. आता दोन्ही नळ टाकीमध्ये एकाच वेळेला चालू केले तर एका तासात टाकीतून किती पाणी बाहेर पडेल? भरलेल्या टाकीतून आता पाणी बाहेर पडणार आहे, त्याच्यामध्ये आता वाढणार नाहीये ते पाणी, कारण हा नळ दुसरा मोठा आहे, म्हणून मोठ्या व्हॅल्यू मधून छोटी व्हॅल्यू मायनस करायची, वजा करा. 1/4 मधून 1/6 आपण वजा करणार आहोत. लसावी काढा, 6 चौक 24 लसावी घ्या, खाली जर गुणाकार घेतला वरती वजाबाकी घ्यावी लागते 6 आणि 4ची, किंवा 6 दुने 12 पण लसावी येईल, हे लक्षात घ्या. कोणती मेथड वापरा, जर दोघांचा गुणाकार करून या ठिकाणी व्हॅल्यू घेतली, क्रॉस मल्टिप्लिकेशन घ्या, 6 1 6 आणि 4 1 4, 6तून 4 गेले 2 आले, खाली आले 24, भाग द्या, बे 1 बे, खाली आले 12.
12 पैकी एक भाग रिकामा होणार आहे एका तासात. मग पूर्ण 12 भाग म्हणजे पूर्ण टाकी रिकामी व्हायला 12 तास लागणार आहे. एका भागाला 1 तास, तर 12 भागाला 12 तास किंवा 1/12चा व्यस्त घ्यायला सांगितलंय मी तुम्हाला, 12/1 पूर्ण व्हॅल्यू काढायची असेल तर. म्हणून आपलं उत्तर येणार आहे 12 तास, पर्याय क्रमांक 2. विद्यार्थी मित्रांनो, डेली अपडेटसाठी जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला अशी दररोज नवनवीन माहिती नक्की मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. अशाच एका नवीन टाईपसोबत नवीन व्हिडिओजमध्ये पुन्हा आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार. Thanks for watching.